भर दुपारी मी घाटी चढतोय, म्हणजे एक चढावाचा रस्ता चढतोय. गावापासून कमीत कमी 1 किलोमीटर आलोय, पुरा चढावाचा रस्ता. मला काजूच्या बागेत जायचं आहे आणि काजूच्या बागेत जाऊन आपल्याला थोडीफार कोकणबद्दल माहिती द्यायची आहे. कोकणात काजू कसा झाला आहे हे पण आपल्याला दाखवायचं आहे. मी आता त्या काजूच्या झाडाखाली बसेन आणि नक्कीच आपल्याला या काजूच्या बागेविषयी माहिती देईन. माझ्या पाठीमागे दिसते ही सुद्धा काजूची बागच आहे आणि मी बागेत पोचलोय. नमस्कार. आज खास विचार केला, म्हटलं काजूची भाजी बनवायचीच. बघा ना, कोकण किती श्रीमंत आहे. यावेळी कोकणची भाजी खाणं म्हणजे सगळ्यात श्रीमंत माणूस. आता मला वाटतं बाहेर ओले काजूचे गर घेतले तर 1500 रुपये, कमीत कमी 1500 रुपये किलो आहेत. आणि त्याजवळजवळ अर्धा किलो काजूची भाजी आज मला करून खायची आहे. बघा, तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल. कोकण खरोखर महत्त्वाचं आहे. कोकणात आलं पाहिजे. अहो, आज ना उद्या अशी वेळ येणार आहे की शेवट, आज जरी तुम्ही किती मोठा विचार केला, आज जरी तुमच्याकडे पैसा असला, किती जरी काही असलं, बंगला असला, गाडी असली, तरीसुद्धा शेवटच्या क्षणी काठी टेकत टेकत कोकणात यावंच लागणार. आणि त्यावेळी आपल्याकडे दोन चार काजूची झाडं असायला हवीत, दोन चार हापूसचे झाडं असायला हवीत, कुठेतरी एखादं फणसाचं झाड असायला हवं. नाहीतर उद्या लोक खातील आणि आम्ही बघत राहू. वाईट वाटून घेऊ नका, पण हे तुमच्या भविष्यासाठी आणि कोकण सांभाळण्यासाठी करायलाच हवं. खरंच आज मी काजूची भाजी खाणार आहे, ती बनवणार आहे, पण ती काजूची भाजी मी कशी खाणार आहे, का खाणार आहे, हे पण तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामागे मेहनत खूप महत्त्वाची आहे. कोकणात राहणं महत्त्वाचं आहे. हापूस झाला ना, हापूसची पहिली चव आम्ही घेतो. त्यावेळी पेटीचा नव्हे डझनचा दर कमीत कमी 2-2.5 हजार रुपये असतो. फणसाच्या कोवऱ्या फुकटमध्ये तोडून आणायच्या आणि भाजी करायची. अशा प्रकारे हे कोकण श्रीमंत आहे. त्या कोकणची श्रीमंती मी तुम्हाला दाखवतोय.
मी मोठेपणा सांगत नाही आहे, कोकणाबद्दलची कळकळ बोलते. कोकण वाचवण्यासाठी प्रयत्न करायला हवेत हेच मला सांगायचं आहे. आजच्या तरुण पिढीला मी हेच सांगेन, तुम्ही करा, तुम्हाला जे काय करायचं ते करा, पण कोकणातली जागा वाचवण्यासाठी आणि आपल्या भविष्याची थोडीफार पुंजी जमा करण्यासाठी, कोकणात राहण्यासाठी आज काहीतरी या कोकणात तुम्ही करायलाच हवं आणि ते केल्याशिवाय पर्याय नाही. बागेत अशा प्रकारे काजू लागलाय. आपण पाहताय ही सर्व काजूची झाडं आहेत आणि ही काजूची झाडं कमीत कमी, कमीत कमी नव्हे तर पूर्ण 500 झाडं आहेत आणि 500 झाडं चांगल्या प्रकारे लागली आहेत. हेच कोकणचे वैभव आहेत. हे सर्व पाहताना बरं वाटतं, पण याच्यामागे खूप मेहनत आहे. ती मेहनत मात्र घ्यायला हवी. मेहनतीचा नक्कीच पैसा होतो. आपण आता समोर पाहताय हे गावठी काजूचं झाड आहे, पूर्णपणे मोहरलं आहे. नाही म्हटलं तरी हे झाड कमीत कमी 20 किलो काजू देईल. पण ते झाड म्हणजे एक घर आहे. बघा, झाडाखाली पूर्णपणे सावली आहे, बसायला जागा आहे आणि इथेच चहा बनवायचा झाला तर चूल मांडून इथे चहा केला जातो. दिवसभर इथेच बसून राहायचं आणि या बागेची राखण करायची. प्रत्येक बागेत असं काही ना काही एखादं झाड असतं आणि त्या झाडाच्या सावलीत निसर्गाच्या एकदम सानिध्यात बसून दिवस काढायचा असतो.
ही सर्व रोपं 3 वर्षाची आहेत. मी आपल्याला एक उदाहरण म्हणून दाखवतोय. एक रोप आपल्याला पाहायचं आहे आणि एका रोपावरचा फक्त काजू पाहायचा आहे. एवढा जर काजू झाला असेल तर मला सांगा, त्या शेतकऱ्यानं अर्धा किलो काजूची भाजी करून खाल्ली तर काय फरक पडणार आहे का? आता माझ्या हातात जो काजू आहे हा काजू ओला काजू विक्रीसाठी तयार झालेला आहे. अशा प्रकारचा काजू झाला की हा काजू 1.5 रुपयाला जातो. सुके काजू विकण्यापेक्षा ओले काजू विकण्यात शेतकऱ्याचा फायदा असतो. मी मगाशीच आपल्याला फणसाच्या कोवऱ्यांची आठवण केली होती, परंतु हे फणस आता जवळजवळ तयार झाले आहेत. आपण पाहताय फणसांच्या कोवऱ्यांची भाजी या कोकणवासियांनी कधीच खाल्ली आहे. याला आमच्या कोकणात पौष महिन्यात ही भाजी करतात, त्यामुळे त्याला पूस भाजी असं सुद्धा म्हणतात. आणि या ज्या फणसाच्या कोवऱ्या दिसत आहेत या कोवऱ्यांची आपण पूस भाजी करू शकतो, कारण या त्या प्रकारच्या म्हणजे कोवळ्या कोवऱ्या आहेत.
आत्ताच तुमच्या सर्वांच्या साक्षीनं काजूची भाजी करायला सुरुवात केली आहे, गॅसवर ठेवली आहे. याच्यानंतर मी फणसाच्या कोवऱ्यांचीही भाजी करणार आहे, तीसुद्धा तुमच्या साक्षीनंच करणार आहे. लवकरात लवकर त्या कोवऱ्यांची भाजी मी करेन. बघा कोकणात किती मस्त आहे. ही बघा काजूची भाजी तयार झाली आहे, प्लेटमध्ये काढली आहे. याची किंमत करा, काजूची भाजीची या किंमत काय असेल. खरंच खूप छान वाटलं. तुम्ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.